महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्याबाबत चालू असलेली ईडी चौकशी तात्काळ थांबवावी, तसेच राज्यातील शैक्षणिक, सामाजिक, शेतीविषयक प्रश्नांबाबत शासनाने लक्ष घालून ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी कळवण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला आहे. रोहित पवार यांनी शेती क्षेत्रातील प्रश्नांवर तसेच राज्यातील इतर सामाजिक प्रश्नांवर राज्य शासनाला धारेवर धरल्यामुळे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे खोटे आरोप केले जात आहे. युवा शक्ती व राज्यातील जनमत रोहित पवार यांच्या बाजूने असल्यामुळे भारतीय जनता पार्टीसह इतर पक्षांची पोटदुखी सुरू असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख यांनी केला आहे.
आहेत. तर कारण काय, तर बारामती ॲग्रो याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं की बारामती ॲग्रो ही एक व्यावसायिक संस्था आहे आणि रोहितदादा पवारांनी पूर्ण महाराष्ट्रभर शेती उपयोगी वस्तू शेतकऱ्यांना स्वस्त भावात मिळावा म्हणून बारामती ॲग्रोची निर्मिती केली. परंतु त्यांना कुठेतरी अडचणीत आणायचं, त्यांना कुठे अडचणीत आणायचं आणि त्यांच्यावर दबाव निर्माण करायचा, अशा सरकारचं धोरण या सरकारचं प्रथमतः आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस कळवणच्या वतीने आपण त्यांचा जाहीर निषेध करतो. ज्यांनी सत्तर हजारचा घोटाळा केला त्यांना मात्र मंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद दिलं, परंतु ज्या शेतकऱ्यांसाठी रोहितदादा पवार झटतायत त्यांना मात्र अतिशय तुच्छ वागणूक आणि ईडीच्या कार्यालयात बारा बारा तास चौकशीचा समन बजवून त्यांना त्रास दिला जातोय. आणि आज आपल्या या सर्व मागण्या आहेत, त्याच्यामध्ये आपली प्रमुख मागणी आहे शेतकऱ्यांसंदर्भात झालेली फसवणूक. श्रीलंका, पाकिस्तान या देशामध्ये दीडशे ते दोनशे रुपये किलो कांदा आहे, परंतु आज दुर्दैवाची परिस्थिती पाच ते सहा रुपये सात रुपये किलो कांदा विकला जातोय. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान करून या सरकार हुकुमशाही, बेबंदशाही या ज्या सरकारने आपल्या शेतकऱ्यावर लादलेली आहे ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. अतिशय शेतकरी बेटा कुठे आलाय म्हणून निर्यात बंदी तात्काळ उठवावी. निर्यात बंदीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत होते ते पैसे कुठेतरी सरकारने हिरावून घेतलेले, चोरलेले आहेत. अशा वेळेस या सरकारचा या ठिकाणी आपली प्रमुख मागणी राहिलेली आहे. अवाजवी परीक्षा शुल्क म्हणजे तुम्ही बघा, मागच्या ज्या प- ज्या तलाठी आणि ग्रामसेवकाच्या ज्या भरती झाल्या, प्रत्येक विद्यार्थ्याला हजार रुपये परीक्षा शुल्क ठेवलं आणि त्याची जी रक्कम जमा झाली शासनाकडे ती अडीचशे कोटी रुपयापर्यंत जमा झाली. कारण बेरोजगार तरुण खूप एक एक हजाराप्रमाणे आणि जागा तर फक्त अति अडीच ते तीन हजार जागेसाठी अर्ज आले, परंतु तो जो शुल्क होता तो शुल्क आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसला तो मान्य नाही. ग्रामसेवक तलाठीच्या भरतीचे कुठलेही परीक्षा शुल्क असेल तर ते शंभर आणि दोनशे रुपये ठेवावं, ही आपली प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर माध्यममध्ये आज विशेषतः आपल्याला साठ हजार जे रिक्त पद आहेत गव्हर्नमेंटचे, त्या पदांची भरती झाली पाहिजे. गावोगावी ग्रामसेवक नाही, तलाठी नाही, सामान्य व्यक्तींना खूप बेजार झालेले आहे. अधिकारी सापडत नाही, प्रशासकीय अधिकारी सापडत नाही, कारण रिक्त पद भर एका एका तुमच्या सजाला एका तलाट्याला सहा सहा पाच पाच ठिकाणच्या सजाला जावं लागतं. म्हणून शिक्षक शिक्षण विभागातही त्या भरती रखडलेल्या आहेत, त्या पूर्ण शासनाने भराव्यात, तत्काळ त्यांना नियुक्तीच्या तत्काळ करण्यात याव्यात.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.